म्हणजे हे मंत्री पण राहतील असे माझी अपेक्षा आहे.
तुमच्या शुभेच्छा पण आहेत त्यांना.
हा,
शुभेच्छा आणि अपेक्षा दोन्ही.
तुमच्यासाठीच करतोय मी. संधी भेटली तर भेटली तुम्हाला पण, पण ते सध्या रॉंग बॉक्समध्ये आहे असो, कारण परखड भूमिका मांडणारी मंडळी आहे. सभापती महोदय, जे काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई जाहीर केलेली आहे, आम्ही सुद्धा प्रत्यक्ष बांधावर गेलो, प्रत्यक्ष पाहणी केली, सगळ्यांनी केली. तुम्ही कारवाई करणार का? त्या असलेल्या कंपन्यांना बंदी घातल्यानंतर सुद्धा आजही ती विक्री होत असेल तर त्याच्या संदर्भामध्ये आपण काय उपाययोजना करणार हे सांगणं गरजेचं आहे. माझ्या माहितीपणे अजून सर्वात महत्त्वाचा प्रश्न हे सांगतात की कर्जमाफी आम्ही करणार आहोत, योग्य वेळी कर्जमाफी करू. माझ्या माहितीप्रमाणे माझ्याकडे लोकमतचं एक कागद आहे, आजच तो आलेला आहे. त्यामध्ये काही पेरा उगवते कर्जाचे पीक, विदर्भातील 3.5 पिकाची कहाणी, त्यामध्ये सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, आपण ज्या असे तुरीला भाव नाही, घालाला भाव नाही, आपण दर जाहीर केला हमी भाव, पण तो हमी भाव जाहीर केल्यानंतर सुद्धा खाजगी व्यापारी त्या ठिकाणी कमी दरामध्ये खरेदी करतो आणि त्याच्यावर आपलं नियंत्रण नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि आज तुम्हाला सांगतो, गेल्या काही महिन्यामध्ये तुमची कर्जमाफी मिळणार म्हणून जे शेतकरी अपेक्षित होते त्यांनी महाराष्ट्रामध्ये काही महिन्यामध्ये 6 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी 1032 तर मराठवाड्यामध्ये 520 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हे सरकारचा फेल्युअरपणा आहे. एक खून झाला तर सरकार गांभीर्याने घेतं, एक आत्महत्या झाली, एका डॉक्टरची आत्महत्या झाली, तिचा विषय राज्यभर गेला, मग शेतकरी सुद्धा आत्महत्या करतो, त्याच्या विषयासंदर्भातला गांभीर्य सरकार कधी घेणार? तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही सांगता जूनपर्यंत कर्जमाफी करू. तुम्ही आजही सांगतो, सरकार आजही 9 लाख कोटीच्या वरती कर्जबाजारी झालेला आहे आणि शेतकऱ्यांना तुम्ही दाखवताय की कर्जमाफी करतो, कर्जमाफी करतो, तो हप्ते भरत नाही, व्याज वाढतं, बँक तगादा लावतो, मग त्यांची जप्ती होते, मग तो आत्महत्या करतो. माझी विनंती आहे सरकारला, खरंच जरा जरी माणुसकी असेल, हा निसर्गाने आपत्ती केलेला शेतकरी आहे. आता हा शेतकरी प्रवीणजी फार मोठ्या प्रमाणात स्वतःच्या ताकदीवर या देशाच्या असलेल्या सर्व जनतेला तेवढं पीक देऊन अन्नधान्य पुरवण्याची ताकद माझ्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यामध्ये आहे. प्रवीण दरेकर एका बँकेचे चेअरमन आहे.
हे वेगवेगळ्या प्रकारच्या महिलांसाठी, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना देतात. शिवेंद्रराजे तिथं आहेत, जिल्हा बँकेमध्ये आहेत. त्या आम्ही 0% Satara जिल्हा बँक तर आम्ही 0% कर्ज देतोय, त्यामध्ये व्याज घेत नाही.
किती वेळ बोलणार आणखी?
माझं म्हणणं आहे, हां,
अजून किती वेळ बोलायचं आहे म्हणून सर?
5-10 मिनटं,
आणखी तर 10 मिनिटाचा टायमिंग ठरवलं आहे, 17 मिनटं झालेत, म्हणजे आणि टोटल 27 मिनिट.
हां ठीक आहे, ठीक आहे, 10 मिनटं, 10 मिनटं.
अहो, अख्ख्या पक्षालाच 27 मिनिटं.
माझी सरकारला विनंती आहे की कर्जमाफी आपण जूनमध्ये करणार, तो शेतकरी वाट बघतोय.
एक मिनिट शिंदे महाजन साहेब इथे येऊन बसा ना, आपण मंत्री आहात, इथे येऊन बसा. ते बरं नाही वाटत आहे मला पण. हां, you are senior minister, so
Serious का सिनियर?
senior आणि सिरियस पण आहेत. आपण समोर येऊन बसावं अशी आपल्याला विनंती. हां,
ते सिरियस असतात, फक्त आमचे एकनाथ खडसे बाजूला आल्यानंतर ते सिरियसपणा विसरतात. सभापती महोदय, माझी आजही मागणी आहे, बघा प्रीपेड मीटर आणलं, कोणाला द्यावं याच्यावर आमचा ऑब्जेक्शन नाही. सौर ऊर्जा तुम्ही बंद केली, चालू केली, लाईट कनेक्शन द्यायचं बंद केलं. प्रीपेड मीटर आणल्यानंतर पैसे भरले नाही की मीटर डाऊन होत आहे. आज तुम्ही सांगितलं की व्याज परतावा आम्ही घेणार नाही, वसुली करून देणार नाही, त्याला स्थगिती दिली आहे. तात्पुरती डागडुजी नको. खरंच भावना सरकारची चांगला असेल, प्रवीण दरेकरनी जो प्रस्ताव आणलेला त्याला भावना असेल, फक्त सरकारने एवढी जाहीर केली योजना म्हणून ती योजना होत नाही. माझी कळकळीची विनंती सरकारला आहे, तुम्ही खरोखर शेतकऱ्यांचे कैवारी असाल ना, अजून 1 लाख कोटी जरी कर्ज वाढलं ना तर आम्ही त्याला पाठिंबा देऊ. परंतु आज या उत्तरामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं धाडस या सरकारने दाखवावं. एकदाच फक्त करा. महाबळीराजा महाराष्ट्रातला कसा उभा राहतो तुम्ही बघा. या बळीराजाला जर खरोखर सावरायचा असेल तो वीज बिलाने, कर्जबाजाराने, वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या तुमच्या ह्याच्याने पूर्ण बेजार झालेला आहे. म्हणून माझी विनंती आहे सरकारला, काही मागत नाही, आमच्या या चर्चेमधून आम्हाला काही मागायचं नाही, फक्त या असलेल्या उत्तराला आम्ही नाही प्रश्न मांडला, हा प्रश्न सत्तारूढ पक्षाने मांडलेला आहे. तर आमच्या उत्तराला एवढंच सरकारने सांगावं की या बळीराजाची तुम्ही जून नंतर कुठली तरी निवडणूक लागली की लगेच जाहीर कराल मतासाठी. हल्ली मतं तुम्हाला विकासाच्या ऐवजी मतं सरकारी तिजोरीतून योजना आणून मतं घ्यावी लागतात. हे महाराष्ट्राची ओळख नाही. पुरोगामी महाराष्ट्राचा इतिहास हा वेगळा होता. तो पुरोगामी महाराष्ट्राचा इतिहास हा विकासाच्या आणि तत्वावर चालवायचा. आज तो महाराष्ट्र तुम्ही परत या ठिकाणी योजनेच्या सरकारी तिजोरीतून पैसे आणून मतं घेण्याचा काढला, हे चित्र आम्हाला पाहायला मिळतं. लाडकी बहीण जशी आणली तसं शेतकरी आपला शेतकरी योजना आणा आणि त्याची कर्जमाफी करा, अशी माझी सरकारला विनंती आहे. तुम्ही ते करणार नाही याची खरी जर या उत्तरातून मिळालं नाही तर हा बळीराजा परत एकदा काय इतिहास घडवतो, तो जसं जमिनीमध्ये सोनं पिकवतं तसं यामध्ये सरकार सुद्धा उलटून टाकायची ताकद ठेवतो. जर तुम्ही या अधिवेशनामध्ये या असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नाही तर येणाऱ्या तुमच्या स्थानिक स्वराज्यात तुम्हाला आत्मविश्वास फार आहे, तुमच्याकडे आत्मविश्वास एवढा आहे की सगळे पक्ष एकत्र घ्यायचे. इतकी भूक तुमची प्रवीणजी मोठी आहे की दुसऱ्या पक्षातले लोक सुद्धा अजून तुम्ही घेताय आणि ते घेत असताना मग कोणी मतं देऊ न देऊ, मतं कशी मिळवायची ही नवीन स्ट्रॅटजी तुमच्याकडे आलेली आहे. माझी विनंती आहे, पण लोकांनी जर ठरवलं, लोकांनी सभापती महोदय, लोकांनी जर ठरवलं, लोकांनी तर 90% लोकांचा विरोध जर झाला ना तर उठाव होईल. तो इतर देशामध्ये झाला तसा पहिला या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीला किंवा नगरपालिका, महानगरपालिका, महापालिकेला सुद्धा तो उठाव होईल. आणि तो उठाव असा होईल की आम्हाला मतं मागण्याच्या संदर्भातून त्या बळीराजाच्या दारामध्ये जायला भीती वाटेल. आणि मला खात्री आहे या असलेल्या अधिवेशनामध्ये सत्तारूढ पक्षाच्या असलेल्या उत्तराला सरकार आमच्या नव्हे तर तुम्ही टाकलेल्या प्रस्तावाला उत्तर देताना त्या ठिकाणी निर्णय देईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्यात हिंमत असेल तर या अधिवेशनामध्ये कर्जमाफी करून दाखवा, आणि जर तुम्ही कर्जमाफी केली नाही तर येणाऱ्या निवडणुकीला तुम्ही किती काही करा, हा बळीराजा तुम्हाला उलटवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच सांगतो. उत्पादन खर्च कमी, हमीभाव कमी, म्हणून उलटी पट्टी, आणि ही तुमची उलटी करायला लावू नका, एवढीच विनंती करतो. बर
इकडे बघा तुम्ही, चेअरकडे इकडे बघा, तुमचे 10 मिनिटं त्यातच गेले.
असो, माझी अपेक्षा आहे या असलेल्या योजनेमध्ये जे सरकारकडून जी योजना केंद्रातून पैसे आलेले आहेत, राज्यातून आलेले आहेत, बँकेला सांगितलेलं आहे सगळ्यांना, त्याची पैशाची किती तरतूद केली, किती मिळालं हे सांगावं. आणि ते पैसे जर आले नसतील तर तुम्ही पैसे किती दिवसात देणार, आणि त्या बळीराजाला 3 महिने होऊन जाऊन सुद्धा जर नुकसान भरपाई मिळत नसेल तर हा सरकारचा फेल्युअरपणा आहे. आणि तो फेल्युअरपणा घालवायचा असेल तर कर्जमाफी करा, नाही तर कर्जमाफी झाली नाही तर तुम्हाला निश्चितपणाने हा बळीराजा दागा दाखवेल, एवढंच सांगतो आणि थांबतो.
सन्मान्य सदस्य शिवाजीराव गर्जे.